19 मे 2025, पोलीस ठाणे गोंदी, तालुका अंबड. गोंदी पोलिसांचा गांजा शेतीवर छापा, 1064800 रुपयाचा मुद्देमाल जप्त. पोलीस ठाणे गोंदी येथे 17 मे 2025 रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर सोबत पोलीस कॉन्स्टेबल शाकिरुद्दीन सिद्दीकी असे पेट्रोलिंग करीत असताना त्यांना एक विना नंबरची मोटारसायकल मिळून आली. त्या अनुषंगाने सदर मोटारसायकल बाबत अशोक गाडेकर यांच्याकडे त्या मोटारसायकलचे कागदपत्रे नव्हते. त्यात त्यांनी मोटारसायकल ही गोंदी तांडा येथील प्रभाकर गंगाराम पवार या सराईत गुन्हेगाराकडून विकत घेतल्याचे सांगितले. त्यामुळे प्रभाकर गंगाराम पवार यास ताब्यात घेऊन मोटारसायकल बाबत चौकशी करणे कामी घेतली असताना पोलीस उपनिरीक्षक Kiran Hawale, police head constable Ashok Nagargoje, police Naik Charansingh Bamnawat, police constable Siddiqui असे गोंदी तांडा येथे पोलीस उपनिरीक्षक किरण हावले यांची खाजगी गाडी क्रमांक MH 25 BA 2226 या गाडीमधून गोंदीतांडा येथे गेले होते. सदर आरोपीस गोंदीतांडा येथे चौकशी कामी सोबत घेण्याबाबत सांगितले असताना प्रभाकर गंगाराम पवार, त्याचे नातेवाईक सुरेखा विलास शिंदे, सपना पवन शिंदे, लक्ष्मी महादेव पवार, घुस राठोड, जया उर्फ रुपाली पवार व एक अनोळखी व्यक्तीने जमाव जमिवला. त्यात प्रभाकर पवार याने पोलीस कॉन्स्टेबल सिद्दीकी यांना ठार मारण्याच्या उद्देशाने त्यांच्या डोक्यात दगड मारला. त्यात तो दगड हातावर लागला व या सर्वांनी मिळून दगडे फेकून मारहाण केली. त्यात पोलीस कॉन्स्टेबल सिद्दीकी व police head constable Ashok Nagargoje हे जखमी झाले आहे. तसेच पोलीस उपनिरीक्षक किरण हावले यांची खाजगी कार क्रमांक MH 25 BA 2226 हिची तोडफोड केली होती. त्यावरून त्यांच्यावर पोलीस स्टेशन गोंदी येथे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याच्या तपासात गुन्ह्यातील अटक आरोपी यांच्याकडे चौकशी करता ते गांजा लागवडीचा व विक्रीचा व्यवसाय करीत असल्याने त्यांच्या जवळील गांजा सापडू नये म्हणून त्यांनी पोलिसांवर हल्ला केला होता, अशी माहिती मिळाल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर यांनी मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपितांच्या घरी छापा मारला असताना त्या ठिकाणी त्यांना गांजाची झाडे मिळून आली. त्यात पोलिसांनी आरोपी गंगाराम सावळा पवार यास अटक केली असून पोलिसांनी एकूण 14 किलो 3,64,800 रुपयाचा गांजा जप्त केला आहे. त्यात आरोपी मे गंगाराम सावळा पवार, वकील उर्फ विलास बाबुराव शिंदे, प्रभाकर गंगाराम पवार, सुरेखा विलास शिंदे, सपना पवन शिंदे, लक्ष्मी महादेव पवार, घस राठोड, जया उर्फ रुपाली प्रभाकर पवार व त्यांचे इतर नातेवाईक मिळून हे त्यांच्या राहत्या घराजवळ गांजा पिकवून त्याची जिल्ह्यात व पर जिल्ह्यात विक्री करीत असल्याची माहिती मिळाली असून आरोपितांची पोलीस कस्टडी घेऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर यांनी गुन्ह्याचा अधिक तपास करून पोलीस कस्टडीमधील आरोपी गंगाराम पवार यांच्याकडे सखोल तपास करून माहिती घेतली असताना आरोपी गांजा विक्री करण्यासाठी वापरत असलेले एक स्कॉर्पिओ वाहन व दोन दुचाकी वाहन अंदाजे 7 लाख असा एकूण 10,64,800 रुपयाचा मुद्देमाल आरोपीकडून जप्त केला आहे व इतर आरोपींचा पोलीस पथके शोध घेत आहे. सदर आरोपींवर राज्यात व परराज्यात वेगवेगळ्या पोलीस स्टेशन येथे चोरी, पाकिटमारीचे, घरफोडीचे व दरोड्याचे गुन्हे असून त्यांचा शोध घेणे कामी गोंदी पोलीस स्टेशन येथील चार पथके शोध घेत आहेत. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक श्री अजयकुमार बन्सल साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी अंबड श्री विशाल खांबे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर, पोलीस उपनिरीक्षक किरण हावले, पोलीस उपनिरीक्षक बालाजी पद्मणे, सपोफौज्ञ Shaneshwar Kantule, police head constable Ashok Nagargoje, Santosh Doiphode, police Naik Charansingh Bamnawat, police constable Pradeep Hafle, Deepak Bhojane, Shakiruddin Siddiqui, Poco Balasaheb Mandlik, Suresh Rathod, Ankush Pathade, Navnath Raut, Sachin Salve, पोहेको गणेश मुंडे, महिला पोलीस कॉन्स्टेबल मुसळे, सर्व पोलीस ठाणे गोंदी यांनी ही कामगिरी केली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर हे करीत आहेत.